नमस्कार मंडळी, मी सोनाली तुमचं स्वागत करत आहे माझ्या चॅनलमध्ये. सबस्क्राईब नसेल केलं तर नक्की करा. आज दिवस होता जरा खासच. पठ्ठ्याने केली बाबांच्या हाताने आज आंघोळ आणि आम्ही निघालो तिच्या स्कूलकडे. सगळ्यात पहिले घेतली मी छत्री, कारण की पाऊस होता, पावसाचे दिवस होते आणि पुण्यामध्ये छत्री आणि पाणी हे दोन गोष्टी कंपल्सरी लागतात. साहेबांची चप्पल घातली आमची छोट्या दादूची आणि इतका जोरात पळाला जसा जेलमधून बाहेर आल्यासारखा, कारण की त्याला माहीत होतं आपल्याला आज आपल्याला मोका भेटला आहे आणि आपण त्याचं संधी करणार. असा जोरात पळत होता की बस विचारायचं कामच नाही. मग आम्ही असं करत निघालो पार्किंगमध्ये. पार्किंगमध्ये गेल्यानंतर आम्ही वाट बघत होतो बाबांच्या गाडीची. आता बाबा गाडी केव्हा घेऊन येऊस तर आमचं चालू झालं शूट. आता इकडून बघा तिकडून बघा, चालता चालता बाबा आले मागून. पती मागून आल्यानंतर आम्ही बसलो गाडीमध्ये, थेट रवाना झालो मुलीच्या स्कूलकडे. स्कूलकडे जाण्याचा बेत आज असा होता की आज मॅडमचा होता रिपोर्ट कार्ड आणि आज होतं फर्स्ट पॅरेंट मीटिंग. मागच्या सहा महिन्यात आमच्या मॅडमनी काय चिट्टा गोल केला आहे हे आज आम्हाला समजणार होते. फायनली तिथे आम्ही पोचलो आणि पोचल्यानंतर ऑलरेडी सगळे पॅरेंट्स आले होते, आपल्या मुलांचा परफॉर्मन्स बघत होते. आणि मी मलाही आम्हालाही आले आमच्या मुलीचे बुक्स. तिचे बुक्स पाहून मला थोडा वेळ दोन मिनटासाठी माझा श्वास रोखला, कारण की तिच्या वयाची मी असताना मला एवढे सारे बुक्स मी कधीच पाहिले नव्हते. तर आज मला तिचा खरंच अभिमानच वाटत होता की तिचं वय आहे साडेपाच वर्ष आणि साडेपाच वर्षाच्या मानाने फोकस बुक्स, मेंटल मॅ मॅजिक बुक्स, नंतर ॲनालिटिक बुक, लँग्वेज बुक, असल्या असल्या बुक्स तिच्या होत्या ज्या मी माझ्या बारावी आणि दहावीला वापरल्या होत्या. खरंच या लहान वयात तो शिक्षणाचा भार बघून मी माझे दिवस आठवले तर त्यांच्यासमोर मी स्वतःला झिरोच मानते. आणि तरीही आपल्या पॅरेंट्सच्या मुलांकडून अपेक्षा असता फार, का? कारण की त्यांची फीज असती हाय. तर हे होतं माझ्या माझं स्वतःचं मत. तुमचं काय मत आहे तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये ठेवा. पेरेंट्स पॅरेंट्स दाद्याचा एक घर एकीकडे, तिथल्या स्कूलच्या पोरांना धक्कामुक्का देत चालला त्याची स्लायडिंगवर करामते. त्याची स्लायडिंगला करामते चालूच असताना आम्ही घुसलो एक्झिबिशनमध्ये. स्कूलमध्ये तेवढ्याच सिनियर के जी, नर्सरी या सगळ्या मुलांनी मिळून ठेवलं होतं एक्झिबिशन. खरंच कौतुक करावं तेवढं खूपच कमी होतं. त्यांचं एक्झिबिशन पाहून तर मला खूपच आनंद वाटला, कारण की हे एक्झिबिशन आम्ही केले होते सातवीच्या पुढे. खरंच आजकालची शिक्षण पद्धत अतिशय मोठ्या प्रमाणात वाढत चालली आहे आणि खरंच त्याही प्रमाणात मुलांचंही कौतुक करा, कारण की लहान वयात ते खूप सारा ग्राफ्स घेऊन चालले आहेत. त्यातच तिच्या मॅडमशी पडली आमची गाठ आणि त्यांनी तिचा दिला आम्हाला रिपोर्ट कार्ड. फायनली तिचा रिपोर्ट कार्ड बघून आम्हाला खरंच खूप आनंद झाला. ती आहे पूर्ण क्लासमध्ये टॉपर आणि सगळ्यामध्ये क्लेवर, प्रत्येक गोष्टीत रुची आहे, कलरमध्ये टॉप आहे, मॅथमॅटिकलमध्ये टॉप आहे, लॉजिकलमध्ये पण टॉप आहे आणि तिचं सगळं बोल्डनेस पाहून आम्हाला खूप आनंद झाला. आणि अशा प्रकारे पूर्ण आमची पॅरेंट्स मीटिंग जवळपास पंधरा ते वीस मिनटं चालली. सगळ्याच गोष्टींवर तिचे गप्पा केल्या आम्ही, तिच्या बॉडी लँग्वेज, तिचे बिहेवियर, तिचं स्कूल, तिचं अटेंटिव्हपणा सगळंच. आणि हे सगळं झाल्यानंतर आम्ही मस्त हॅप्पी निघालो आमच्या घरी. भेटू परत नेक्स्ट ब्लॉग.